घावण्यांचा तवा माझा नवीन आहे. तुम्ही काल व्हिडिओ बघितला असाल की कशा प्रकारे माझे घावणे तुटले होते. म्हणजे तो माझ्या मैत्रिणीने आणून दिलेला मला तवा आहे. म्हणजे पाहिजे होता आम्हाला खूप दिवस झालं. वैभवीला माझ्या घावणे आवडतात, कारण की तिच्या आजारपणात तिच्या आजोबांनी घावणे 2-3 वेळा करून आणून दिलेले, तेव्हापासून तिला घावणे हा पदार्थ खूप आवडतोय. मग त्यामुळं मी तवा घ्यायचा घ्यायचा, पण इथं कुठं बीडाचा तवा मिळालाच नाही. मग गावाकडून आणायचा असा विचार केला होता आणि मैत्रिणीला सहज म्हटले होते की तवा असं कुठं भेटेल वगैरे, तर ती येताना ते ह्या वेळेस ती आलेली आमच्याकडे, तेव्हा ती तवा घेऊन आलेली. मग तिनं सांगितल्याप्रकारे मी त्याच्यात ते जास्वंदीची पानं घालून तेल घालून थोडे दिवस शिजवायचं, 2-3 दिवस शिजवायचं असं तिनं सांगितलेलं, म्हणजे तवा व्यवस्थित होईल. पहिल्या दिवशी केलं ते सगळं टाकून दिलं मी, तेल पण टाकून दिलं, जास्वंदीची पानं वगैरे ते सगळं टाकून दिलं. एवढं काही विचार केला नाही तिने की त्याला काळं काळं खूपच होतं बिडाचा तवा असल्यामुळं. तर नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी पण तेल मी टाकूनच दिलं, पण तिसऱ्या दिवशी टाकलं नाही, तसंच ठेवलेलं तवा. तिसऱ्या दिवशी टाकलं नाही. तिसऱ्या दिवशी त्याच्यात मी जास्वंदीची पानं घातली, त्याच्यात तेल घातलं, खोबरेल तेल आपलं भरपूर पॅराशूटचं वापरलेलं, ते तेल घातलं भरपूर आणि ती पानं त्यात शिजवून घेतली. ते तेल गाळून काढलं निचळून सगळं आणि ते सेटअप केलं. तिसऱ्या चौथ्या दिवशी परत मी कढीपत्त्याची पानं त्याच तव्यात टाकलीत आणि कढीपत्त्याची पानं त्यात शिजवून घेतली. ते पण तेल गाळून जास्वंदीचं आणि कढीपत्त्याचं तेल काढलेलं जे होतं हे ते दोन्ही ते ह्या एका डब्यात भरून ठेवले. हे डोक्यांसाठी केलेलं आहे उपक्रम, म्हणजे डोक्याचं वैभवीच्या आमच्या कोंडा झाला आहे, केस आमच्या दोघींची पण भरपूर प्रमाणात गळायला लागलेत, म्हणून कढीपत्त्याचं आणि जास्वंदीच्या पानांचं हे तेल आहे. तरी पण माझा घावण्याचा तवा काय सेट झालेला नाही अजून, म्हणून काल जरा यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघितले, पण म्हणावं तसं काय चांगलं कुणी काय सांगितलेलंच नाही आहे. मग ज्यांनी कुणी कुणी काय काय विचित्र विचित्र प्रकार जे सांगितले होते त्यावरून एक कळलं की अजून ते तेलात मुरवलं पाहिजे बीड चांगलं. म्हणून आता काल फ्राय तुम्हाला म्हटलंच मी ते फ्राय राईस केलेला ह्याच पॅनमध्ये केले, ह्याच तव्यात तो केलेला, कांदा वगैरे करपून वगैरे. मग आता दुपारनंतरची भाजी पण ह्यातच मी केली. आता दररोज म्हणजे एक 2-3 दिवस अजून ह्यात जरा कांदा तेल घालून चांगला कांदा परतून घ्यायचा भाजीसाठी वगैरे लागणारा असं ठरवलं. आणि आता हा सेट करायला लागलो आहे, म्हणजे आता बघूया अजून 2-3 दिवस लागतील मग तरी घावणे व्यवस्थित येतात काय बघायचं म्हणून. कारण की रोज कुणी कुणी असे पर्याय सांगितलेले की ते ऐकूनच डोकं आउट व्हायचं की एवढं कांदा घालायचा, एवढं तेल घालायचं आणि दररोज हे टाकून द्यायचं, 3-4 दिवस हे सगळं टाकून द्यायचं. पण त्यात काय पॉईंट नाही आहे, कारण की आपण म्हणजे विकत आणून कॉस्टली खूप ह्या वस्तू आहेत, अन्न आणि वाया घालवणं हे सगळ्यात मोठं. घालवायचं कुठलं घालवायचं कुठलं नाही घालवायचं हे कळलं पाहिजे आपल्याला. आता त्यातनं घावणे काढून खालेत म्हटल्यावरती तो तवा काय व्यवस्थित आहे आता झालेला, म्हणजे त्याचे जे घाण होती ती निघून गेलेली पहिल्या 2-3 वेळा प्रकारात. पण आता हे अशा प्रकारे मी कांदा हे करून घेतो ह्याच्यात भाजून वगैरे, आणि मग आता 2-3 दिवसांनी सेट होईल तो.